सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे, व्यासपीठावरील सर्व शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि या सभेला जमलेले सर्व निष्ठावान ठाणेकर बंधू आणि भगिनी. निष्ठावान या शब्दावर किती टाळ्या पडल्या पहा, कारण ठाण्यातली लढाई जी आहे, ठाण्यातली लढाई जी आहे ती निष्ठावान विरुद्ध बेईमान अशी आहे. आणि आजही ठाण्यामध्ये जे बाळासाहेबांनी निष्ठेचं बीज पेरलं ते तसंच्या तसं मला दिसत आहे. काल शिवतीर्थावर आतापर्यंतची महाराष्ट्राच्या इतिहासातली सगळ्यात विराट सभा झाली. त्या सभेत उद्धव साहेबांनी आणि राजसाहेबांनी जे तडाखे दिले त्या धक्क्यातून मिंधे फडणवीस अद्याप सावरलेले नाही. आणि आज जी ठाण्यातली सभा आहे, या ठाण्याला महत्त्व आहे. मुंबईच्या आधी जर शिवसेनेला किंवा बाळासाहेब ठाकरेंना जर कोणी सत्ता दिली असेल तर ती या ठाण्याने दिलेली आहे. त्या ठाण्याला परंपरा आहे. हे सांगतात, काही लोक विचारतात की पहा फडणवीसांनी शंभर सभा घेतल्यामुळे घेतात, मिंधे हेलिकॉप्टर घेऊन मुंबई ठाणे ठाण्यातल्या ठाण्यात फिरतात आणि तुमची फक्त एकच सभा होती या ठाण्यामध्ये. मी त्यांना सांगू इच्छितो, ठाकरे बंधूंना सतराशे साठ सभा घेण्याची गरज नाही.
एक सभा पुरेशी आहे. जसं तुम्ही म्हणता ना, एक मोदी सप्पर भारी, क्या सप्पर भारी, आमच्याकडे दोन आहेत आता, सो सोनार की और दो लोहार की. ठाणेकर, तुमच्यावरती फार मोठी जबाबदारी येऊन पडलेली आहे. महाराष्ट्राला आपल्याला दाखवायचं आहे, लोकसभेला काय झालं, विधानसभेला काय झालं, कसे घोटाळे केले आणि विजय प्राप्त केला, ते सोडून द्या. पण ठाण्याच्या महानगरपालिकेवर ठाकरे बंधूंचा शिवसेना मनसेचा भगवा फडकवण्याची जबाबदारी ही ठाणेकरांवर आहे. या महाराष्ट्राची मराठी भाषा, मराठी संस्कृती याचं केंद्र ठाणे आहे. पण मला आश्चर्य वाटतं, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कोणीतरी सांगायला पाहिजे की या राज्याची भाषा मराठी आहे. काय दोन दिवसापूर्वी ते वसई विरारला होते महानगरपालिकेच्या प्रचाराला. आम्ही असं मानतो की वसई विरार हा मराठी मुलूख आहे, पण आपल्या मुख्यमंत्र्यांनी तिथे हिंदीमध्ये भाषण केलं. वसई विरारची भाषा हिंदी कधी झाली? कशा करता हिंदीमध्ये बोलताय? हिंदीला विरोध नाही, पण वसई विरार जो मराठी मुलूख आहे, चिमाजी आप्पापासून पेशव्यांच्या तिकडे तुम्ही मराठीऐवजी दुसऱ्या भाषेचा वापर करता, म्हणजे तुम्ही एक एक भाग या महाराष्ट्राचा, मुंबईच्या आसपासचा हा कोणाला तरी आंदण देत आहे. ही लढाई जशी मराठी माणसाची, मराठी भाषेची आहे, तशी महाराष्ट्राच्या अखंडतेची आहे. आजच्या सभेला मी मगाशी गमतीने म्हणालो उद्धव साहेबांना, राज साहेबांना, आजच्या सभेचं अध्यक्षस्थान हे गणेश नाईकांना द्यायला पाहिजे होतं. गणेश नाईकांना आज आमंत्रित करायला पाहिजे होतं आजच्या सभेला, कारण गेल्या काही दिवसापासून गणेश नाईक जे भाजपचे मंत्री आहेत ते ज्या प्रकारचे फटाके फोडतायत इकडल्या बेईमानांच्या बेईमानांच्या खुर्चीखाली, त्याचा आपण सगळ्यांनी गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे. गणेश नाईक म्हणतात, भाजपचे मंत्री, मला माझ्या श्रेष्ठीने परवानगी दिली तर नवी मुंबईत मी एकनाथ शिंदेचा टांगा पलटी करीन.
आणि त्याचे घोडे फरार नाही ते बेपत्ता करीन. हे कोण म्हणताय? तर फडणवीसांच्या कॅबिनेटमध्ये भाजपचे एक वरिष्ठ मंत्री म्हणतात. माझं गणेश नायकांना आव्हान आहे, आपण सुरुवात केलेलीच आहे भ्रष्टाचाराविरुद्ध लढण्याची. भ्रष्टाचारांचा आणि बेईमानांचा टांगा पलटी करायला कोणत्याही हायकमांडची गरज लागत नाही. हा विषय महाराष्ट्राच्या हिताचा आहे. तुम्ही नवी मुंबईत टांगा पलटी करा, मुंबई ठाण्यामध्ये उद्धव साहेब आणि राजसाहेब त्याचा टांगा पलटी करतील. गणेश नाईक म्हणतात, भाजपचे मंत्री आहे, फडणवीसांचे खास, नवी मुंबईत हरामाचा पैसा वाटला जातोय. हरामाचा, आता हरामखोर हरामाचाच पैसा वाटणार. गणेश नाईकांना आमचं आव्हान आहे, हरामाचा पैसा म्हणजे कुठला पैसा? आपण मंत्री आहे, महाराष्ट्राच्या जनतेला कळू द्या की हरामाचा पैसा वाटला जातोय, हा हरामाचा पैसा या हरामखोरांकडे येते कुठून, हे सांगण्याची जबाबदारी सुद्धा आपली आहे. संपूर्ण महाराष्ट्राभरात हरामखोरांचंच राज्य सुरू आहे. हरिश्चंद्राचं राज्य होतं ते उलथवून टाकलं, हरामाचं राज्य सुरू आहे. मित्रांनो, या राज्याचा एक मंत्री ठाण्याच्या पालकमंत्र्याच्या मिंधेचा रोज वस्त्रहरण करतो आहे आणि या राज्याचे मुख्यमंत्री मजा बघतायत. पण ठाणेकरांना, मुंबईकरांना मजा बघता येणार नाही, त्यांना आपलं कर्तव्य बजावावं लागेल. थापा मारतात, किती थापा मारायच्या? जर थापेबाजीमध्ये एखादा नोबेल पुरस्कार असेल तर तो देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेना विभागून दिला पाहिजे, आणि नुसता विभागून देता कामा नये, तर त्यांच्या थापेबाजीचा संपूर्ण अहवाल चव्हाट्यावर आणला पाहिजे. दुसरे आमचे मंत्री अजित पवार, हे मी स्वतः मी आज शांतपणे भाषण करतो आहे, मला शांतपणे काही थोडक्यात काही गोष्टी सांगायच्या आहेत. अजित पवार या राज्याचे उपमुख्यमंत्री, त्यांनी काय सांगितलं? भारतीय जनता पक्ष हा राक्षस आहे.
हे आम्ही म्हणत नाही. आम्ही म्हटलो तर त्यांचे प्रवक्ते आमच्यावर तुटून पडतात. पण अजित पवार तुमच्या मंत्रिमंडळातला एक उपमुख्यमंत्री सांगतो आहे की भारतीय जनता पक्ष हा राक्षस आहे आणि भाजपची राक्षसी भूक मला पाहवत नाही. भाजपला सत्तेची मस्ती आणि माज आणि नशा आली आहे. माज हा शब्द अजित पवारांचा आहे. आता हा हा माज उतरवायला उद्धव आणि राज आहेत, आपण त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. माज उतरवण्याचं जे हत्यार आहे, जे औषध आहे, ते राज आणि उद्धव साहेबांकडे आहे. सध्या एक जाहिरात वृत्तपत्रामध्ये पाहायला मिळते चोरलेल्या धनुष्यबाणाची. एक जाहिरात कशी आहे, जगणं झालंय छान कारण धनुष्यबाण चोरलेला. तसं नसून जगणं झालंय छान कारण तुम्ही चोरलाय आमचा धनुष्यबाण. हा धनुष्यबाण फार काळ तुमच्याकडे राहणार नाही. बाळासाहेबांचं पुण्य फार मोठं आहे. त्यांचा देवारातला धनुष्यबाण ज्याने चोरला तो अमित शाही राजकारणात टिकणार नाही आणि हा मिंदे सुद्धा राजकारणात टिकणार नाही. बेईमान आणि गद्दारांना इथे स्थान नाही आहे आणि त्यात ते ठाणा हे लक्षात घ्या. मी शेवटचे एकच सांगेन की हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. इथे निष्ठेला किंमत आहे. इथे कोणत्याही प्रकारच्या गद्दारीला स्थान मिळणार नाही. आज जे गद्दार महाराष्ट्राच्या सत्तेत आहेत, ठाण्यात आहेत, त्यांना विचारलं पाहिजे, ठाण्यातच प्रश्न विचारला पाहिजे. तुम्ही आमच्यावर आरोप करताना मुंबई महापालिका, अमुक महानगरपालिका, ठाण्याची महानगरपालिका खड्ड्यात कोणी घातली? सगळ्यात जास्त टेंडरबाजी आणि कमिशनबाजी कुठे झाली असेल महाराष्ट्रात तर ती या ठाण्याच्या महानगरपालिकेत झालेली आहे. आणि त्याला जबाबदार कोण आहेत तर ही ती गुंडांची आणि माफियांची टोळी जी या महाराष्ट्रात सत्तेवर बसलेली आहे. या अलिबाबा चाळीस चोरला, आता घरी बसवा, नुसता समोरून घोषणा देऊ नका. या महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेब आणि राज साहेब यांच्या एकत्र येण्याने एक नवीन पर्व सुरू झालेलं आहे. हे पर्व वादळी आहे, एक वादळ निर्माण झालेलं आहे आणि त्या वादळाचे आपण साक्षीदार आहोत. हे वादळ नुसतं घोंगावत नाही आहे, तर हे वादळ तडाखे देत आहे.
काल संभाजीनगरला हे महाशय होते ठाण्यातले उद्धव साहेब, काल संभाजीनगरला परवा हे महाशय संभाजीनगरला प्रचाराला गेले आणि त्यांचं स्लिप ऑफ टंग झालं. काय टंग ऑफ स्लिप काय म्हणता तुम्ही, ते स्लिप ऑफ टंग झालं. काय बोलले? कालपर्यंत हे महाशय असं म्हणत होते की माननीय उद्धव ठाकरे यांचं सरकार हे बाळासाहेबांच्या विचारापासून दूर गेल्यामुळे आम्ही सत्तेतून बाहेर पडलो. पण त्यांचं कालचं भाषण ऐका, ते असं म्हणतायत कालच्या भाषणात, दोन हजार बावीस साली आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचं सरकार त्याचं तख्तापलट केलं. बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचं सरकार हा त्यांचा शब्द आहे परवाच्या भाषणामध्ये. पहा तुम्ही, बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा सरकारचा आम्ही टांगापलटी केला. याला टांग्याची फार आवड आहे. आपलं सरकार येईल तेव्हा याचा याला टांग्याला जुंपलं पाहिजे. बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचं सरकारचा आम्ही टांगा तख्तापलट केला म्हणतो. आणि हे बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार स्वतःला मानतात. यांच्या जिभात झडत कशा नाहीत अशा प्रकारची वक्तव्य करण्यासाठी तुमचा संपूर्ण नायनाट इकडली जनता करेल. एक प्रश्न नेहमी विचारला जातो आता अलीकडे मुलाखतीमध्ये, उद्धव आणि राजसाहेब एकत्र तर आले, पण ही त्यांची युती किती काळ टिकणार? तुम्हाला संपूर्ण जमिनीत गाडेपर्यंत तुमचा संपूर्ण नायनाट करून महाराष्ट्रामध्ये एक नवीन पर्व सुरू करेपर्यंत आम्ही एकत्र आहोत आणि शेवटपर्यंत एकत्र राहू. आपण अशी साथ आणि समर्थन द्या, यांचा टांगा पलटी झाल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राऊत साहेब. यानंतर आपण ज्या ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आतुर आहात.